हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातले <coughs> सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज मला बनवायचे आहे गुलाबजामुन. तर हे पॅकेट आणून आम्ही दिवाळीचा बाजार जेव्हा आणला होता, सामान जेव्हा आणलं तेव्हा आणलेलं आहे, पण अजून बनवलेच नव्हते, कारण मला करायचं होतं डाएट, पण डाएट काय होतच नाही. आणि गुलाबजामुन पिल्लूच्या बड्डेला बनवून म्हटलं, तेव्हाही बनवणं झालंच नाही, घरी जायचं होतं, त्यामुळे म्हटलं चला आता बनवून टाकते. तर अर्धा किलोचं पॅक आहे, पण त्यातले मी अर्धेच बनवणार आहे. म्हणजे कसं एकदाच खूप जास्त होत नाही, तर थोडे थोडे करून बनवले ना तर मग खायलाही चांगलं वाटतं आणि मस्त राहतात ते. तर तुम्हाला दाखवते मी, रेसिपी शेअर करते, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बनवूया. तर इथं मी एक गिटचा पॅक घेतलेला आहे, अर्धा किलोचा आहे हा, पण मी अर्धच बनवणार आहे. त्यानंतर हे दूध घेतलेलं आहे भिजवण्यासाठी. तर पहिले कणिक मळून घेते. गुलाबजामुनचे भरपूर सारे कंपनीचे पॅक भेटतात, तुम्हाला माहीतच असेल. आणि सर्वात छान जे असतात ते म्हणजे ओरिजिनल आपले दुधाचे जे मावेचे आपण बनवतो, खव्यापासून बनवतो ते. गावाकडे तर मस्त छान असं खवा भेटतो आणि तिकडं बनवलं तर इथं पण भेटतो मावा, पण मग ते कधी आणणं होतं कधी नाही होत. आणि शक्यतो दिवाळीचा जेव्हा सामान आणलेलं होतं त्याच्यामुळे तेव्हाच मग हे आणलेलं होतं दिवाळीसाठी बनवण्यासाठी. पण मग बाकीचं मी बनवलं फराळ आणि जामून राहून गेले होते, कारण मग ते बनवले ना तसेच राहतात आणि गावाकडे घेऊन जाता पण येत नाही जामून शक्यतो, कारण ते सांडतं पाक वगैरे, त्यापेक्षा मग बनवलेच नव्हते. आणि कसं दिवाळीच्या वेळेस लगेच गावाकडे गेलेलो त्यामुळे. तर असो, तर मला गिटचे जास्त आवडतात आणि छानही होतात ते. मी दुसरं कधी आणलेलंच नाही जास्त करून, एकदा आणलेलं पण ते मला आवडलं नाही आणि मी बनवले नव्हते. तर मग कणिक भिजवताना गुलाबजामुनचं काय करायचं, मी तो पॅक घेतलेला आहे पूर्ण अर्धा किलोचा होता, त्यातला मी पावशेरच घेतलेला आहे, म्हणजे अर्धाच पॅक घेतलेला आहे. आणि तुम्ही पाणीमध्ये पण मळू शकता किंवा मग दुधामध्येही कणिक भिजवू शकता ही जामुनचं. पण मग काय करायचं, घेताना दूध एकदम थंड नाही घ्यायचं फ्रीजमधलं. इथं मी थोडंसं कोमट करून थंड होऊ दिलं होतं. नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित छान होतात. त्यामुळे कधी पण गुलाबजामुनचं जर तुम्ही हे कणिक भिजवत असाल, पीठ मळत असाल, तर मळताना कधीही नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं किंवा मग थोडंसं कोमट असेल ते घ्यायचं. एकदम आपलं फ्रीजमधलं थंड दूध अजिबात घ्यायचं नाही. आणि कणिक मळताना एकदम हलक्या हाताने माझी खूप असं रगडून मळायचं नाही, जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं. पण ते गुलाबजामुन एकदम कडक येतात आणि व्यवस्थित छान भिजतही नाही आणि ते बिघडतात मग. त्यामुळे एकदम हलक्या हाताने कणिक भिजवून घ्यायची. आणि ते कसं चिकट असतं, त्यामुळे मग काय करायचं, थोडंसं सुरुवातीला हळूहळू व्यवस्थित छान असं कणिक भिजवून घ्यायची आणि एकदम हलक्या हाताने, तुम्हाला इथं दाखवते मी, तर या पद्धतीने एकदम हलक्या हाताने भिजवून घ्यायची आणि मळायची. म्हणजे काय होतं मग गुलाबजामुन एकदम कडक वगैरे येत नाही आणि ताटाला थोडंफार चिटकतं ते हाताने काढून घ्यायचं नंतर. आणि खूप जास्त पातळही करायचं नाही की जामून व्यवस्थित होणार नाही. आणि थोडंसं तूप लावून व्यवस्थित छान पुन्हा असं मळून घेते मी इथं, म्हणजे व्यवस्थित हाताला अजिबात चिटकत वगैरे काही नाही आणि एकजीव होतं ते व्यवस्थित. आणि तुम्ही किती एकजीव करायचा प्रयत्न केला ना, ते एकजीव व्हायला खूप जास्त वेळ लागतो. जर तुम्ही गुलाबजामुन बनवत असाल तर तुम्हाला माहीतच असेल हे. आणि गुलाबजामुनचं पीठ भिजवल्यानंतर, कणिक भिजवल्यानंतर मी त्याला भिजू वगैरे काही देत नाही, लगेच गोळे करून घेते. व्यवस्थित होतात, काही प्रॉब्लेम येत नाही. भिजू दिल्यानंतर पुन्हा ते ड्राय होतं, मग पुन्हा मळायचं, त्यापेक्षा मग लगेच करून घेतलं ना तर ते इझी पडतं. तर इथं मी हाताला थोडंसं घी लावून घेतलं, आपलं तूप लावून घेतलेलं आहे. म्हणजे मग त्याला आपण जेव्हा गोळे बनवतो त्याला चिरा वगैरे काहीच पडत नाही. जर तुम्ही मग तूप वगैरे लावलं नाही तर चिरा वगैरे पडतात, कारण ते ड्राय असतं आणि एकजीव व्यवस्थित होत नाही त्यामुळे. तर तुम्ही म्हणाल माझं काय चालू आहे, तर खाली पिल्लूची गडबड गोंधळ चालूच असतो की मलाही करू दे, मलाही करायचं आहे, असं त्याचं म्हणणं होतं. तर त्याला तेच सांगत होते की तुला मग झाल्यानंतर मी देते असं. तर मग थोडं हाताला तूप लावून घ्यायचं आणि असे गोळे छोटे छोटे तुम्हाला पाहिजे तेवढे आकाराचे करून घेऊ शकता. आणि 250मध्ये 50 तर इझिली गुलाबजामुन होऊन जातात, म्हणजे 250 ग्रॅममध्ये. तर या पद्धतीने मी सर्व गोळे करून घेत आहे आणि व्यवस्थित हाताला तूप लावा, म्हणजे तुमच्याही गुलाबजामुनला जर चिरा वगैरे पडत असेल ते अजिबात पडणार नाही आणि व्यवस्थित छान असे गुलाबजामुन तयार होतील. तर याच पद्धतीने आता मी सर्व गुलाबजामुन बनवून घेणार आहे. तर तुम्ही जर कधी गिटचे गुलाबजामुन बनवले तर या टिप्स नक्की फॉलो करा आणि तुमचे गुलाबजामुन एकदम परफेक्ट होतील. किंवा मग कुणाकुणाचे काय होतं, आतमध्ये भिजले जात नाही, तसेच राहतात तसे मग, किंवा मग डायरेक्ट विरघळतात, काही ना काही होतं. तुम्ही कितीही बाहेरचं पॅकेट आणा किंवा मग मावेचे बनवा, कोणतेही बनवा, या सर्व गोष्टी सगळ्यांसोबत होतच असतात. तर इथं मी आता सर्व गोळे करून घेते, तुम्ही बघू शकता जवळपास सर्व मी गुलाबजामुनचे करून घेतलेले आहे गोळे. आणि तुम्ही इथे बघू शकता अजिबात चिरा वगैरे पडलेला नाही. एखाद्या अर्ध्याला पडले असेल की लास्ट वगैरे त्यांना शेवटी शेवटी ते ड्राय होत चालतं तेव्हा, तर तुम्ही इथे बघू शकता एकही चीर पडलेली नाही. त्यामुळे हाताला थोडंसं तूप लावायचं, तुमच्याही गुलाबजामुनला अजिबात चिरा वगैरे पडणार नाही आणि एकदम गोल गुटगुटीत होतील. तर गुलाबजामुनचे गोळे तर तयार झालेले आहे. त्यानंतर आपल्याला बनवायचं आहे पाक चासणी गुलाबजामुनसाठी एकदम परफेक्ट झाली पाहिजे, म्हणजे आपले गुलाबजामुन व्यवस्थित बनला जातात. तर इथं पातेल्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. जर तुमच्याकडे मेजरिंगचा कप असेल तर तुम्ही 150 mlचा कप 5 कप पाणी घेतलं तरी चालेल. आणि साखर मी याच वाटीने 2 वाट्या घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखी साखर ॲड करू शकता, अर्धी वाटी जास्त टाकू शकता, पण 2 वाट्या आणि 2 ग्लास पाणी सफिशियंट होतं. ग्लासनी जर तुमच्याकडे ह्या साईजचा ग्लास असेल माझ्यासारखा, किंवा मग तुम्ही मेजरिंग कपनी केलं तर 150 mlचे 5 कप तुम्ही मोजून टाकू शकता त्यामध्ये. तर पाक होते तोपर्यंत म्हटलं गुलाबजामुन बनवून घेऊ. तर बघायला गेले तेल तर मी तेलामध्येच तळते, तुपामध्ये अजिबात तळत नाही. तर नेमकं तेलच म्हणजे डब्यामध्ये तेलच नव्हतं, त्यामुळे मला तेलाची पिशवी सोडावी लागली. तर तुमच्यासोबत ते असं होतं का? आणि असं काही काम करत असेल ना तर मध्येच असं तेल वगैरे संपलं ना तर खूप कंटाळा येतो आणि आणखी बोर होऊन जातं कामामध्ये काही ना काही, म्हणजे तेवढा टाईमपास आपला होऊन जातो त्यामुळे. आणि नेमकं माझ्यासोबत ते असंच होतं कधीही. तर तेल काढून घेतलं आणि मग कढईमध्ये तेल टाकलं. आधीचं होतं थोडंसं पण ते कमी होतं, म्हटलं मग गुलाबजामुन तळले जाणार नाही. आणि तेल तापलं आहे की नाही बघण्यासाठी मग इथं मी एक गुलाबजामुन टाकून बघितलं, तेल व्यवस्थित तापलेलं आहे.
आणि तोपर्यंत तिकडं पाकही बनतो आहे आपल्यावाला. तर दोन्ही कामं पटपट होतात आणि खूप जास्त वेळही लागत नाही. तर तेल तापलेलं आहे, तर तोपर्यंत मी यामध्ये गुलाबजामुन सोडते आणि पाकही हलवून देते. पाक हलवायच्या नादामध्ये इकडे मला गुलाबजामुन हलवायचं वेळच म्हणजे लक्षच नाही राहिलं आणि खालून पिल्लूची गडबड चालूच होती. तर एक साईडने जास्त तळले गेले आणि एक साईडने थोडेसे राहिले, तर चांगले पुन्हा मग ते मिक्स करून कंटिन्यू हलवत मग व्यवस्थित तळून घेतले. आणि आणखी एक, गुलाबजामुन तळताना गॅसची फ्लेम कधीच फुल ठेवायची नाही आणि खूप जास्त कमी नाही ठेवायची. फुल ठेवली तर आतमध्ये कच्चे राहतात आणि फक्त ब्राऊन रंग येतो आणि कमी ठेवली तर ते मग विरघळतात, आतमध्ये व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यामुळे तर मग असं ह्या टिप्स फॉलो करा, व्यवस्थित तुमचे गुलाबजामू बनले जातील. त्याचनंतर या पद्धतीने मी आता सर्व गुलाबजामू तळून घेते. तर पहिले तर मग तुम्हाला ती मिस्टेक झाली पाक हलवायच्या याच्यामध्ये माझ्याकडनं, पण आता नाही होणार. तर आता व्यवस्थित छान असे तळून घेते आणि तुम्हाला दाखवते कसे तळले. खूप जास्त ब्राऊन रंग नाही येऊ द्यायचा आणि खूप जास्त म्हणजे व्हाईटही नाही ठेवायचं, मीडियम ठेवायचं, तुम्हाला जसं आवडत असेल तसा. तर पण ब्राऊन रंग आला तर छान होतात गुलाबजामू आणि आतमध्ये व्यवस्थित तळलेही जातात. तर या पद्धतीने आता मी सर्व गुलाबजामू तळून घेते. आणि पाक कसा करायचा म्हणाल तर पाक करताना फक्त कंटिन्यू हलवत राहायचे, आपल्याला फक्त साखर वितळून घ्यायची आहे. खूप जास्त जसं आपण बेसनच्या लाडूसाठी पाक बनवतो, बाकी गोष्टींसाठी पाक बनवतो, इतका आपल्याला पाक जास्त उकळायचा नाही आणि घट्टही करायचा नाही. फक्त पूर्ण साखर त्यामध्ये वितळू द्यायची आणि एक पाकाला 2 ते 3 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची मीडियम गॅसवरती. आणि पाक तुम्ही इथे बघू शकता, तर मी तुम्हाला लास्टला दाखवूनच कसा झालेला आहे, म्हणजे कितपर्यंत आपल्याला करायचा आहे. म्हणजे अशी तार वगैरे तुटली पाहिजे असं काहीच करायचं नाही, फक्त साखर त्यामध्ये विरघळायची आणि 2 ते 3 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची आपल्या. आणि ते आपण जर कायम गुलाबजामुन बनवत असेल तर आपल्याला लगेच लक्षात येऊन जातं की पाक व्यवस्थित झालेला आहे. आणि जे मी मेजरमेंट सांगितलं तुम्ही जर त्याच पद्धतीने गेलं तर अजिबात तुमचा पाक वगैरे काही बिघडणार नाही. तर इथं आता माझे जवळपास सर्व गुलाबजामुन तळून झालेले आहे आणि मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर खायलाही मस्त लागतात आणि छानही होतात. आणि तसं बघितलं ना तर गुलाबजामुन एवढे गोड असतात की डायटिंग जर तुम्हाला करायचं असेल तर खरंच खायला नाही पाहिजे. पण मला पर्सनली गुलाबजामुन खूप आवडतात आणि तरीही मी इतके दिवस बनवले नव्हते. तर तुम्ही आता इथं बघू शकता पाक तयार झालेला आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते मी. त्यानंतर मी त्यामध्ये डायरेक्ट विलायची टाकलेली आहे. तुम्ही विलायची पावडरही टाकू शकता, दुसरा कोणता फ्लेवर जर तुम्हाला आवडत असेल तर तोही टाकू शकतात. आणि गुलाबजामुन हे माझे तळून झालेले आहे. त्यानंतर पाक थंड होऊ द्यायचा, पूर्णपणे थंड नाही होऊ द्यायचा, नॉर्मल एकदम कोमट ठेवायचा. कोमट तर तुम्ही समजू शकत असाल, एकदम कोमट ठेवायचा आणि त्या गुलाबजामुन पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि पाक थोडंसं कोमट ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे गुलाबजामुन टाकायचे आहे.
काय बनवलं तर ते लगेच भिजतात, 3-4 तास पण लागत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त छान असे गुलाबजामुन भिजलेले आहे, आतमध्येपर्यंत पाक गेलेला आहे आणि मस्त टम्म फुगलेले आहे. हे बघा. तर तुम्हाला इथे मी कट करून दाखवते, आतमध्येपर्यंत छान असा पाक गेलेला आहे. तर बघा मस्त झालेले आहे.
जसे आपण हॉटेलमधून आणतो सेम ॲज it is.
तर मस्त गुलाबजामुन तयार झालेले आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने गुलाबजामुन बनवून बघा, अजिबात तुमचे गुलाबजामुन बिघडणार नाही. आणि कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.